त्याच्यामुळे त्यांना चांगल्या सहकार करून सहकार करून चांगल्या आम्ही टॅबलेट्स वगैरे देऊन आम्ही हे करत आहे.
जे आलेले भाविक भक्त असतात, वारकरी असतात, ते शंभर टक्के तुम्हाला किंवा तुमच्या टीमला आशीर्वाद देत असतीलच की?
हां, शंभर टक्के आम्हाला त्यांनी आशीर्वाद देत आहेत, सगळं सगळं सहकार करत आहेत चांगल्याने भक्तादी लोक सगळं.
हां. हं, हं. किती दिवसापासून चालू आहे तुमचा हा कॅम्प?
आता आजच्याला आम्ही दोन दिवस झाला चालू करून, आज कंटिन्युअस आम्ही चार दिवसापर्यंत असंच चालू ठेवणार आहे.
हां. हा तुमचा पूर्ण स्टाफ किती जणांचा आहे?
आम्ही टोटल नाही म्हणजे पण पंचेचाळीस लोक येत आहे, आमचा स्टाफ आणि स्टुडंट्स म्हणून पंचेचाळीस लोक येत आहेत.
म्हणजे मुले आणि मुली म्हणून सगळं?
हां, मुलं आणि मुली मिळून.
हां हां. अजून काय सांगता येईल?
अजून अजून काय सांगावं म्हणजे मी ब आमच्या स्टुडंटला सगळ्यांना पण आभारी सांगतो की सगळे पण असं सहकार करून चांगल्याने भक्तादी चांगला ट्रीटमेंट देऊन चांगल्याने हे सगळं पण चांगल्याने व्यवस्थिताने दिल्या म्हणून मी नमस्कार म्हणून म्हणतो.
तुमचं नाव परत एकदा सांगा सर.
माझं नाव सोमेश जयंत निकम.
Thank you.